भारत ऑस्ट्रेलिया आर्थिक सहकार्य आणि व्यापार करार ECTA अंतर्गत सर्व भारतीय निर्यातदारांना ऑस्ट्रेलियन बाजारपेठेत शुल्कमुक्त प्रवेश खुला झाला आहे. केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पीयूष गोयल यांनी गेल्या वर्षी 29 डिसेंबर रोजी ECTAच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त ही घोषणा केली होती. त्यानुसार कालपासून हा प्रवेश खुला झाला असून या करारानुसार 100% भारतीय उत्पादनांना ऑस्ट्रेलियन बाजारपेठेत शुल्कमुक्त प्रवेश मिळेल, ज्यामुळे रत्न आणि दागिने, कापड, चामडे, पादत्राणे, फर्निचर, अन्य उत्पादनं, अभियांत्रिकी वस्तू, वैद्यकीय उपकरणं आणि ऑटोमोबाईल्स यासारख्या प्रमुख क्षेत्रांना फायदा होईल. या बदल्यात भारत ऑस्ट्रेलियाच्या 70%हून अधिक उत्पादनांना प्राधान्यक्रमानुसार शुल्कमुक्त प्रवेश देईल, ज्यामध्ये प्रामुख्यानं कोळसा, खनिज धातू आणि वाईन यासारख्या कच्च्या मालाचा आणि मध्यवर्ती वस्तूंचा समावेश असेल. या निर्णयामुळे भारताच्या निर्यातीला आणखी चालना मिळेल, द्विपक्षीय व्यापार मजबूत होईल आणि दोन्ही देशांमधील आर्थिक संबंध अधिक दृढ होतील अशी अपेक्षा आहे.